सांगताना शोकांतिका वाटते, मंडलचं आंदोलन चालू होतं. हम जो लोग हैं, हम अच्छे बोलने वाले लोग नहीं, हम सच्चे बोलने वाले लोग हैं, क्योंकि अच्छे बोलने से समाज में परिवर्तन नहीं होता है. मंडल आयोगाचं आंदोलन चालू झालं आणि मंडल आयोगाच्या आंदोलनामध्ये ज्या ओबीसीला 52% आरक्षण मिळणार होतं, लागू होणार होतं, त्या मंडलला डायव्हर्ट करण्यासाठी लालकृष्ण अडवाणींनी कमंडला यात्रा काढली आणि ओबीसी या मंडलकडे जायला पाहिजे होता, तो कमंडलकडे गेला आणि बाबरी आंदोलनाचा मुद्दा आला आणि बाबरी आंदोलनामध्ये आमचे 60,000 ओबीसीचे मुलं मारले गेले. म्हणून ज्या ज्या वेळेस आम्हाला या देशामध्ये संधी भेटेल आणि संधी भेटल्यानंतर आम्ही या ओबीसी आंदोलनाचा आणि ओबीसी जनगणनेचा विषय आम्ही या देशामध्ये लागू करू. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की SC आणि STला आमच्या देशामध्ये आता क्रिमिनल लावलं गेलं. इथली शासनकर्ती जमात हे 3.5% लोक सांगतात की आम्हाला या देशामध्ये भारताचं संविधान संपवायचं आहे आणि आमचे लोक सांगतात की भारताच्या संविधानाला हात लावेल तर त्याचे आम्ही हात कलम करून टाकू. त्यांना माझा सवाल आहे, 9 ऑगस्ट 2018ला दिल्ली जंतर मंतरला श्रीनिवास पांडे आणि त्यांच्या सहकार्याने भारताचं संविधान जाळलं. यांना माझा सवाल आहे की तुम्ही किती लोकांचे हातपाय तोडले? हेच भारत मुक्ती मोर्चाचं संघटन होतं. भारत मुक्ती मोर्चाच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण देशामध्ये आंदोलन चालवलं आणि आम्ही समाजामध्ये जनजागृती केली. आज वर्तमानमध्ये साथियो, आमचं आरक्षण संपवण्याचं षडयंत्र, संवैधानिक हक्क अधिकार संपवण्याचे षडयंत्र आज आमच्या देशामध्ये जर लागू करत असेल, हम बाबा के बच्चे सच्चे और अच्छे हैं, तो हमने संविधान बचाने के लिए रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे. नाहीतर काय होईल, घरात सडून मरण्यापेक्षा कधी रस्त्यावर लढून मेलेलं बरं. कारण की सडल्यानं काय होईल, लोक येतील, उचलतील आणि स्मशानात घेऊन जातील. पुत्र व्हावा असा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याच्यातलाच एक वैचारिक गुंडा आहे मी.
म्हणून साथियो, घरात बसून सडून मरण्यापेक्षा कधी रस्त्यावर लढून मेलेलं बरं. आज आमच्या देशामध्ये अनुसूचित जाती आणि जनजातीचे जे संवैधानिक हक्काधिकार संपवले जर जात असेल तर संसदमध्ये आमचे लोक असणं गरजेचे आहे. पुणे करार जेव्हा लागू झाला, पुणे करारच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले म्हणजे होते की पुना पॅक्ट के माध्यम से दलाल, एजंट और भडवों का निर्माण हुआ. आता त्यांना घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे, कारण की तुम्हाला आणि आम्हाला जो मताचा अधिकार आहे हा साधा सुद्धा अधिकार नाही. आमच्या लोकांना हा प्रौढ मताधिकार हो गया, हो गया. आमच्या मता लोकांना सांगितलं की हा मताचा अधिकार आहे, हा मतदानाचा अधिकार आहे. साथियो, हा हे मतदान शब्द नाही, हा प्रौढ मताधिकार आहे. आणि हा फक्त बटन दाबण्याचा अधिकार नाही, हा राजा बनवण्याचा अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की या देशामध्ये राणीच्या पोटातून राजा निर्माण होत होता. तो लुळा असेल, लंगडा असेल, पांगडा असेल, त्याला राजा होण्याचा अधिकार होता. भारताचं संविधान लागू होण्याच्या पूर्वी या देशामध्ये राणीच्या पोटातून राजा निर्माण होत होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, त्या राणीचं मी आता ऑपरेशन केलं, आता या देशामध्ये राजा मतपेटीतून बनेल. आणि मताच्या माध्यमातून, प्रौढ मताच्या माध्यमातून तुम्ही तुमचे खरे प्रतिनिधी संसदमध्ये पाठवले पाहिजे. तुमचे खरे प्रतिनिधी जर तुम्ही संसदमध्ये पाठवले तर तुमच्या हक्क अधिकाराची ते तरी लढाई लढतील. फक्त जाता जाता एकच सांगतो की आम्हाला या परिवर्तन, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा आवाज बुलंद करायचा आहे आणि आवाज बुलंद करून तुमच्या आणि माझ्या रक्तामासाचा जो माणूस आहे त्या नेतृत्वाच्या मागे आम्हाला उभं राहायचं आहे. कारण की ग्रेट नेतृत्व जे असतं, जे उद्देशाप्रती काम करतं, ते उद्देशापर्यंत नेतृत्व घेऊन जातं. आमचे लोक भलत्याच लोकांकडे जातात आणि मग आमचा सत्यानाश होतो. असं नाही झालं पाहिजे. म्हणून साथियो, येणाऱ्या काळामध्ये आपण या राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून जे BMPच्या सपोर्टमध्ये जे जे आंदोलन होईल या आंदोलनाला आपण तन मन धनाने सहकार्य कराल अशी आशा आणि अपेक्षा बाळगतो. आणि मला तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय मूलनिवासी, जय भीम.
धन्यवाद राजूभाऊ. राजूभाऊ खरे, जळगाव जिल्हा अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी या राजकीय पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आहेत. अत्यंत प्रखर असे त्यांनी विचार मांडले. येणाऱ्या वक्त्यांना माझी विनंती असेल की आपल्याला साहेबाला ऐकायचं आहे साहेब, त्याच्यामुळे त्यांनी कमीत कमी वेळेचा वापर करावा. तर पुढील वक्ते जे आहेत आदरणीय प्रशांत बोरकर दादा, OBC जनकल्याण संघ प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, यांना मी विनंती करतो की आजच्या विषयाला अनुसरून ते आपले मत व्यक्त करतील. आदरणीय प्रशांत दादा बोरकर.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, आज जो जो उद्देश आहे आपला, पहिलंच जे लिहिलेलं आहे पॉम्पलेटवर की बहुजन शासक बनो, जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे म्हटलं होतं की जोपर्यंत आपण सत्तेमध्ये सहभागी होऊ शकत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही प्रकारचं आपला जो न्याय आहे, आपले हक्क आहे ते मिळू शकत नाही. आज आपण पाहतो आहे की हे जे सरकार आहे की आपली जी संख्या आहे त्या संख्या आज तुम्ही म्हणता पशुगणना होते, ढोरांची गणना होते, परंतु आपल्या लोकांची गणना होत नाही. कारण जे 3-3.5% लोक आहेत ते 10% भाकऱ्या खात आहे आणि ज्या OBCमध्ये 450-500 लोक आहेत त्यांना फक्त 17 भाकऱ्या मिळतात. तर हे साधं उदाहरण आहे तुम्हाला. जसं रेल्वेमध्ये एक आरक्षण असते की जो पहिले पाव पहिले पाव, तर तशा प्रकारचं हे आरक्षण झालेलं आहे. जे बिंदू नामवली आहे आरक्षणामध्ये तुम्ही पाहतो सुप्रीम कोर्टामध्ये तुम्हाला एकही OBC सापडणार नाही, एकही SC सापडणार नाही. आणि आज तुम्हाला सांगतो जे महिला वर्गांना आज जे लाडकी बहीण म्हटली जाते आहे, आज गल्लो गल्ली गावोगाव महिला का फिरताय साध्या 1500 रुपयासाठी का फिरतायत 5 किलो धान्यासाठी? म्हणजे आज देशाची परिस्थिती किती खराब आहे. आज 1500 रुपयासाठी तुमचे 15,000 रुपये खर्च झालेले आहे. जे सरकार तुम्हाला पहिले सांगत होतं की 15 लाख देऊ, त्यांनी तुम्हाला 1500 रुपये राहून ठेवलेला आहे. पण हे सरकार काय आलं आहे, याचं मूळ जे आहे ते EVM आहे. त्या EVMमध्ये यांनी जे सेटिंग केली, जे पहिल्यात वामन मेश्राम साहेब हे पहिले झगडणार आहेत, याला यांना समर्थन काय करत नाही हे मोठे पक्ष, कारण यांची मिली भगत आहे ना. भाजप याला समर्थन करेल ना काँग्रेस करेल, कारण यांना माहीत आहे की आज तुम्ही पाहता या महाराष्ट्रामध्ये ते सरकार आहे, इकडून तिकडे खोके घेऊन इकडून तिकडे जातात, तिकडून इकडे येतात. आणि ह्यामुळे जे आपले जे प्रश्न आहे मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्याचे, तुमचे जामनेरचे काही रस्ते चांगले असतील, परंतु जळगाव जिल्ह्याचं तुम्हाला कोणता मोठा कारखाना नाही आहे. कारण हे का होते आहे, तुमचे जे बहुजनाचे जे प्रश्न आहे, OBCचे जे प्रश्न आहेत, आज 60-70% OBC आहे, परंतु ह्या OBCचं डायव्हर्शन करण्यासाठी आपल्याला वाद निर्माण केले जातात. हे प्रतिक्रियावादी चालते. संघाची नीती हे प्रतिक्रियावादी आहे की तुम्ही जर ही घटना केली की लोक त्याची प्रतिक्रिया करतील आणि त्याच्याबद्दल लोक हे करतील, तर त्याच्यामुळे तुम्हाला कधी हिंदू मुस्लिम न झगडतील किंवा OBC Maratha. मला एक सांगा तुम्ही की आज आरक्षण तरी आहे का OBCंना? आज कोणत्या नोकऱ्या? आज 9 कंपन्यांनी पूर्ण खाजगीकरण केलेलं आहे. आज बिहार सरकारने OBC जनगणना केली, मंडल आयोगाच्या वेळी OBC आरक्षण जेव्हा येत होतं, कांशीरामांनी जो मुद्दा केला होता, स्वतः मी कांशीराम साहेबांना, VP Singh साहेबांना सर्वांना एक पत्रकार म्हणून भेटलो तेव्हा बसपाचं जे काम करत होतो तो विचार माझ्यापर्यंत आज पण आहे. परंतु OBC जे बांधव आहे ते आजही आपण गुलामगिरी करतो, त्याला आपण अंधभक्त म्हणतो. अक्षरशः ती गुलामी आहे.
तुम्हाला त्यांना समजतच नाही. रोज आलं आज वक्फ बोर्डाची बातमी तुमची व्हायरल होते की ह्या जमिनी हडप करतील. अहो तो वक्फ बोर्डाचा मात्र नाथा भाऊने केला तो कायदा. त्या जमीन अंबानीची जमीन कोणी दिली जमीन, ते देणारे घेच आणि ते मागणारे ते नाथाभाऊ होते. परंतु आपल्याला हे डायव्हर्शन केले जाते. म्हणजे आज तुम्हाला जिल्ह्यामध्ये असं म्हणतं की इकडे अशी जी परिस्थिती आहे की इकडे कोणता पक्ष कोणता माणूस कशामध्ये आहे यांना विचारधारा कोणत्या प्रकारची नाही आहे. बहुजनांचे प्रश्न हे विचारायला तयार नाही, जनगणना का करत नाही आहे. आज बिहार सरकारने तेजस्वी यादवने जी जनगणना केली त्याच्यामध्ये आरक्षण वाढवलं. बिहारच्या जनगणनाच्या विरोधात पण कोर्टात गेले, त्या कोर्टात जाणाऱ्या लोकांचे नावं तुम्ही वाचा, त्या 3.5%तलेच लोक तुम्हाला दिसतील. आणि आपल्या लोकांना खरंच आपल्या लोकांचे डोळे उघडत नसतील तर त्या 3.5 टक्क्यांची दुश्मनी करून पहा, तुम्हाला समजेल तेव्हा की तुम्ही कोणत्या धर्मामध्ये आहेत. त्यामुळे आपल्याला खरंच आपला जे बहुजन समाज आहे त्यांना जागं करण्याची गरज आहे. आणि आता ह्या केंद्र सरकारमध्ये तुम्ही पाहताय, खरं तर इतका प्रचंड संताप होता, पूर्ण महाराष्ट्रामध्ये 31 खासदार त्यांच्या विरोधात निवडून आले. जळगाव जिल्ह्यात काय झालं नाही, कारण जळगाव जिल्ह्यात ह्या दोन्ही पक्षाचे लोक, विरोधी पक्ष की सत्ताधारी, हे दोन्ही एकत्र आहे, यांना काहीच समजत नाही. आज नाथाभाऊ तिकडे BJPकडे होते, आता म्हणतो मी राष्ट्रवादीमध्ये आहे. तर तुमची काही विचारधारा नाही, म्हणून आपण जागृत राहिलं पाहिजे. आपली जी संख्या, छोट्या छोट्या जातींना सुद्धा अधिकार आहे, छोट्या छोट्या माणूससुद्धा आमदार खासदार मंत्री झाला पाहिजे. ठराविक लोकांची मक्तेदारी नाही आहे. आज तुम्ही म्हणता काल एक यांनी GR काढला, शिक्षणाचं सुद्धा खाजगीकरण केलं. आज पुढे 1 लाख रुपये लागणार आहे बालवाडीला, 1 लाख रुपये लागतील. आणि काल यांनी जे ज्या शिक्षण भरती आहे ते सुद्धा खाजगीकरणमध्ये करणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे आणि ज्या OBCचं जे आरक्षण आहे, जे राजकीय आरक्षणसुद्धा रद्द झालेलं आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दलसुद्धा त्या त्या कारणासाठी जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे, म्हणजे तुमचे जे कार्यकर्ते आहेत ते पुढे येऊ शकत नाही, नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत नाही. त्याला कारण असं आहे की ते सत्ता कोणाच्या हातात आहे, मुंबई महानगरपालिका कोणाच्या हातात आहे. हे मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात पैसे घेऊन भ्रष्टाचार करून नोकर भरती करतात. त्याच्यात कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे, एकही OBC नाही, एकही SC नाही आहे, एकही आदिवासी नाही आहे. केवळ जो 4-5 लाख रुपये देते त्याला टेम्पररी हे देतात. म्हणून मी सांगतो की तुम्हाला आता जागण्याची गरज आहे, आपल्याला शासन जमात होण्याची गरज आहे. मला हे बोलवलं, आपण सर्वांनी माझं 2 शब्द ऐकून गेले, एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद सर. आयोजकांची माफी मागून अत्यंत कमी वेळात आपण आपलं मनोगत व्यक्त केलं. तर मी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक जळगाव जिल्हाध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी राजूभाऊ खरे यांचा जामनेरच्या कार्यकर्त्यांनी सकल मुस्लिम समाजाने विनंती केली की ते त्यांचा सत्कार करू इच्छितात. तर आजच्या जळगाव जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ खरे यांनी कृपया लवकर यायचं आहे. त्यांच्या सत्कारासाठी सकल मुस्लिम समाज, माजी उपनगराध्यक्ष जावेद भाई मुल्ला, नगरपालिका जामनेर या सर्व मुस्लिम समाजाला मी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी राजूभाऊंचा सत्कार करायचा आहे.
राजूभाऊ खरे, जे की बहुजन मुक्ती पार्टी ही देशातील 3 नंबरची राजकीय पार्टी आहे, तिचं नेतृत्व करत आहेत, जळगाव जिल्हा अध्यक्ष आहेत. मुस्लिम समाजातर्फे राजूभाऊंचा सत्कार झालेला आहे. येणाऱ्या वक्त्यांना मी विनंती करेल, अजून आपल्याला बरेच वक्ते ऐकायचे आहेत आणि साहेबांचंही मनोगत ऐकायचं आहे. त्याची वेळेची मर्यादा बघता आपण आपलं मनोगत कमी वेळात व्यक्त कराल. आता याच्यानंतर मी मान्यवर मुफ्ती मोहम्मद हरून नदवी साहेबांना विनंती करतो की ते आजच्या कार्यक्रमाला आपले विचार मांडतील, जे की जिल्हा अध्यक्ष जमीयत उलामा जळगाव याचे जिल्हा अध्यक्ष आहेत. आदरणीय मुफ्ती मोहम्मद हरून नदवी साहेब.
अरे बोल 85, अरे बोल 85। बहुत बहुत धन्यवाद। दिल बदल सकते हैं, जज्बात बदल सकते हैं, दिल बदल सकते हैं, जज्बात बदल सकते हैं, मुल्क के फिक्रो ख्यालात बदल सकते हैं और दौरे मौजूद के दिन रात बदल सकते हैं। हम बदल जाएं तो हालात बदल सकते हैं। राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन मुक्ति पार्टी, और जैसे अभी मेरे दोस्त राजू खरे ने ये कहा कि ये लाल पैदा करने वाला कार्यक्रम है, मैं आप तमाम से कहूँगा कि ये हमारे जितने लाल यहाँ पर बैठे हैं, जोरदार तालियां आप एक बार इन तमाम के लिए बजा दें। मैं मुस्लिम धर्मगुरु, आइंदा कल भाऊ मेरा बड़ा प्रोग्राम था गुजरात में, लेकिन जैसे ही राजू खरे साहब, हमारे अहीरे सर, ये तमाम के तमाम लोग जब यहाँ पर आए और मुझसे कहा कि मुफ्ती साहब 10 मिनट ही सही आपको जामनेर आना है। मैंने कहा कार्यक्रम क्या है? तो कहा कि कार्यक्रम है बहुजनों शासक बनो। कार्यक्रम क्या है? जरा जोर से एक बार बोलो, बहुजनों, एक बार जोरदार नारा, बहुजनों। मेरा है राजू भाई, मेरा। एक बार और जोर से, बहुजनों शासक बनो। चलो आओ, हमें अपने लीडर, हमारे रहबर वामन जी मेश्राम, जो हमारे बड़े दोस्त है, बड़े भाई है और लीडर है, उनको हमें सबको सुनना है। इसलिए यहां पर मैं सिर्फ 20-20 खेल लूंगा।
है ना? मैं मुस्लिम धर्मगुरु होने के नाते, जमीयत उलमा का जिला अध्यक्ष होने के नाते बात यहां से शुरू कर रहा हूं कि मैं जिस संगठन का अध्यक्ष हूं, जमीयत उलमा जलगांव जिले का, मेरे यारों मैं आपको बता दूं कि हमारी ये वो संगठन है कि भारत की तारीख जानती है कि अंग्रेजों को, जालिमों को, उन गोरों को यहां से भगाने के लिए सबसे जबरदस्त अंदाज में मैदान में आकर एक बड़ा किरदार अदा किया था जमीयत उलमाए हिंद ने। लेकिन आज मैं इस प्रोग्राम के जरिए से यह संदेश दे रहा हूं, इस प्रोग्राम के जरिए से यह पैगाम दे रहा हूं कि उस वक्त में आपके और हमारे पूर्वजों ने, उस वक्त में आपके और हमारे बाप दादाओं ने मिलकर यहां से गोरे अंग्रेजों को भगाया था। जुमला सुनना, उस वक्त हमारे बाप दादा ने मिलकर गोरे अंग्रेजों को भगाया था। अब हम तमाम को मिलकर ये नापाक काले अंग्रेजों को भगाना है। बोलो बोलो जोर से, जय 85 मूल निवासी। और यकीन मानो, जिस तरीके से मैंने ये जब मूल मंत्र पढ़ा आज के प्रोग्राम का, बहुजनों शासक बनो। अरे शासन करना, हुकूमत करना, ये हमारा अपना अधिकार है। ये चोर, ये 3.5 टक्के के लोग, ये चड्डीधारी जो आज मुल्क में शासक बने हुए हैं और हुक्मरानी कर रहे हैं, हिंदुस्तान भारत की तारीख, ये मेरे मुल्क में यहां पर जो कहा जाता है।
तो 85% बहुजन समाज आहे, 85% बहुजन समाजाला आम्हाला नेतृत्ववान करायचं आहे. कारण की जिस समाज में मांगने वाले होते हैं उस समाज में दलाल पैदा होते हैं. जिस समाज में मांगने वाले होते हैं उस समाज में दलाल पैदा होते हैं. जिस समाज में देने वाले होते हैं उस समाज में लाल पैदा होते हैं. ये लाल पैदा करने का कार्यक्रम है, ये लाल पैदा करने का कार्यक्रम है. और आने वाले दिनों में हर घर, हर घर में, हर गली में, हर हर मोहल्ले में हम लाल पैदा करेंगे.
साथियों, आज तुम्ही वर्तमानमध्ये बघा, महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली की आम्ही या पत्रकार
बुद्ध ही बुद्ध,
जो 85% बहुजन समाज आहे, 85% बहुजन समाजाला आम्हाला नेतृत्ववान करायचं आहे. कारण की जिस समाज में मांगने वाले होते हैं उस समाज में दलाल पैदा होते हैं. जिस समाज में मांगने वाले होते हैं उस समाज में दलाल पैदा होते हैं. जिस समाज में देने वाले होते हैं उस समाज में लाल पैदा होते हैं. ये लाल पैदा करने का कार्यक्रम है, ये लाल पैदा करने का कार्यक्रम है. और आने वाले दिनों में हर घर, हर घर में, हर गली में, हर हर मोहल्ले में हम लाल पैदा करेंगे. साथियों.
बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है.